नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारकडून या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अनेक महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा झालेली आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी लागू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी जमा केल्या जाणार आहे. सरकारकडून या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. चला तर बघूया कोणती आलेली आहे. राज्य सरकारने महिलांना सक्षमीकरणासाठी ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेली आहे. त्यानंतर दर महिना पात्र महिलांच्या खात्यात आर्थिक मदत जमा केली जात होते. मात्र अलीकडच्या काळात काही महिलांना पडताळणीमुळे काही महिलांना अपात्र केलेलं आहे. यामुळे एप्रिल महिन्यात लाभार्थ्यांच्या संख्या घटकेने कमी होत आहे. वयोगट मर्यादित ठेवलेला आहे. ज्या महिलांचे वय कमी असलेल्या महिलांचं एक पॉईंट वीस लाख महिलां या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. काही महिलांना बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी पोस्ट करून माहिती दिलेली होती. योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे आणि दर महिना त्या महिलेला एकवीसशे रुपये म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा आता एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता नक्की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. सध्याच्या काळात सध्या एक पॉईंट वीस लाख महिलांना वयोमर्यादेमुळे योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच लग्नानंतर इतर राज्यातील स्थानिक लग्न झालेल्या महिला म्हणजेच त्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आत्तापर्यंत सुमारे अकरा लाख अर्ज अयोग्य ठरले असून पंचवीस कोटी महिलाहून अधिक महिला या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत आणि काही महिला या योजनेचा नक्की लाभ घेत आहेत. या योजनेमुळे महिलांच्या जीवनात तस्करी म्हणजेच बदलत बदल घडण्यात आलेले आहेत. जुलै दोन हजार चोवीसपासून योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि आर्थिक मदत ही स सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केलेली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुती सरकारने ही योजना गेमचेंजर ठरवली गेली होती. जानेवारीपासून महिलांची पडताळणी सुरू करण्यात आलेली होती, कारण मै काही महिला आरोग्यातील या योजनेचा लाभ घेत घेतल्याच नव्हत्या. सरकारने पात्र करून त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ द्यायचं ठरवलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्या लाडक्या बहिणीने लवकरात लवकर बँक खात्याशी आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे आणि आपल्या घर बसल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही हे लगेचच कळणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना ही योजना पाच वर्ष म्हणजे जवळपास पाच वर्ष सरकारने टिकवण्याचे घोषणा केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींकडे ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्या महिलांकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, पाच एकरपेक्षा जास्त जमीन आणि त्यांच्या घरी फोर व्हीलर असल्यामुळे सरकारने आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलेलं आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीकडे फोर व्हीलर किंवा अडीच लाखापेक्षा जास्त कमी उत्पन्न आणि पाच एकरपेक्षा कमी जमीन आहे त्या लाडक्या बहिणींना सरकारने एकवीसशे रुपये देण्याचे ठरवलेले आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.